नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, याची जे लागवड आपण केली आहे ते 27 मे 2025ला याची लागवड केलेली आहे. आज दिनांक 23 जुलै 2025, जवळपास या प्लॉटला शेतकरी बंधूंनो 55 दिवस पूर्ण झालेले आहेत. शेतकरी बंधूंनो, याचे आतापर्यंत जे नियोजन केलेलं आहे आपण त्याचे सर्व व्हिडिओ दिलेले आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, 55 दिवसाचा प्लॉट एक समान सर्व बाजूनं एकदम असा दर्जेदार निरोगी प्लॉट सध्या आपला वाढत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण याचं जे नियोजन केलं होतं बेसल डोस आणि पहिल्या 3 ड्रेचिंग म्हणजे पहिल्या 30 दिवसाचं जे नियोजन केलं होतं, तर हे पिकाचं लसीकरण म्हणून त्याचं नियोजन केलं होतं. भविष्यामध्ये पूर्ण आयुष्यामध्ये हळदीच्या पीक आपलं रोगाला बळी पडू नये, त्याची इम्युनिटी पॉवर, रेजिस्टन्स पॉवर चांगला राहून निरोगी पद्धतीने वाढण्यासाठी आपण ते नियोजन केलेलं होतं. आणि प्रत्येक शेतकऱ्याने ज्या ज्या त्या नियोजन केलेलं आहे पहिल्या महिन्याचं, त्याच्या जर केलं असेल तर त्याचे प्लॉट हेल्थी आणि अशाच पद्धतीनं वाढ करत असतील. शेतकरी बंधूंनो, 40व्या दिवशीचे जे आपण नियोजन केलं होतं त्याच्यामध्ये पिकाचे आपले जे गट्टू आहेत, ज्याला आपण बंडा म्हणतो, तो मोठा झाला पाहिजे आणि त्याच्यामधून लवकरात लवकर फुटवे आले पाहिजे, मात्र कंदाची वाढ सुद्धा चांगली झाली पाहिजे, यासाठी आपण व्हिडिओ केला होता. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपण बेसल डोस जो दिलेला आहे तो परिपूर्ण भरल्याच्या नंतर त्याला नंतर एकही आपण खत दिलं नाही. वा जे विद्राव्य खतं असतात 19 19, 20 20, 12 61 असं एकही खत दिलं नाही आणि दुसरी आपण खतही सुद्धा याच्यामधून दिलं नाही. जे पण बाकीचे न्यूट्रिशन लहान अवस्थेत लागतात याच्यात आपण नियोजन केलं आहे. शेतकरी बंधूंनो, आजचा जो आपण विषय घेतलेला आहे 50-55व्या दिवशी हे आपल्याला महत्त्वाचं नियोजन आहे. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय महत्त्वाचं याच्यामध्ये नियोजन सांगले. आजचे जे आपण न्यूट्रिशन सांगणार आहोत तर शेतकरी बंधूंनो, या न्यूट्रिशनला या हळद पिकाचं लव्हिंग न्यूट्रिशन म्हणून या पिकाला ओळखलं जातो. या अन्नद्रव्याची जर वेळीच तुम्ही पूर्तता जर केली नाही तर आपल्याला हळद पिकामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट होतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत केलेल्या नियोजनाचा फलस्वरूप तुम्हाला बघू शकता तुम्ही, आपल्या पानाची जी रुंदी आहे आणि जाडी आहे, बऱ्याच शेतकऱ्याचे फक्त पानं सरळ वाढतात आणि त्या पानाला हवी तशी रुंदी जाडी येत नाही किंवा त्याच्यावरचे जे हे थिकनेस आहे, हे जे जाडी आहे, अशा पद्धतीचं नियोजन तुम्हाला शेतकरी बंधूंनो मिळत नाही. शेतकरी बंधूंनो, आज आपण जे व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो हे लोहा ड्रीप नावाचं घटक आहे. आता ह्या घटक म्हणजे फेरस यड्डा 6% मधला शेतकरी बंधूंनो आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी हे खूप लवकरच जमिनीमध्ये दिलेलं असेल किंवा आता देणार असतील. शेतकरी बंधूंनो, आपण पहिल्या सुरूला जे झिंक आणि फेरसची कमतरता आहे हे जास्तीत जास्त फवारणीतून कमी करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्यावेळेस झाडाला पाण्या कमी असतात आणि हे जर आपण कमी वेळात जर पिकाला जर दिलं तर या पिकाची सवय लागून जाते या न्यूट्रिशनची आणि वारंवार द्यावं लागतात. प्रत्येक पिकाला झाडामध्ये नॅचरली इम्युनिटी पॉवर तयार होण्यासाठी आपण फक्त फवारणीतून थोड्या प्रमाणातून देऊन याची कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करतो. पण आता आपली या न्यूट्रिशनची कमतरता फवारणीतून कमी होणार नाही, कारण झाडाला जास्त पाणी झालेले आहेत आणि हे जे न्यूट्रिशन दिले त्या जमिनीतून वर येऊन साठवण्यासाठी पिकामध्ये भरपूर अशी जागा पण आता तयार झालेली आहे. त्यावेळेस झाडाला पाणी कमी असतात आणि हे जे घटक आहे शेतकरी बंधूंनो, जास्त पाऊस झाला तर पाजरून जातात. त्यामुळे आपण याच्या अगोदर याचं नियोजन केलं नाही, पण आता हे महत्त्वाचं आहे आणि देणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, हे ॲग्रिसर्च कंपनीचं लोहा ड्रीप नावाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण आपल्याला जे वापरायचं आहे ते एकरी 500 ग्राम. तुम्हाला हा बाजारपेठेत जर घटक मिळत नसेल तर याला पर्याय म्हणून शेतकरी बंधूंनो आपण एक दुसरा घटक कंपनीचं सांगत आहोत, ते म्हणजे स्वरूप कंपनीचं फेरोसिक्स नावाचं प्रोडक्ट आहे. हे सुद्धा 6% मध्ये यड्डा फॉर्ममध्ये फेरस आहे. याचं सुद्धा प्रमाण एकरी 500 ग्राम आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा निविष्ठा सांगतो ना त्यावेळेस आपण अतिशय उच्च क्वालिटीच्या कंपनी जे काम करते अशाच निविष्ठा सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्याचं मार्केट व्हॅल्यू सुद्धा म्हणजे कमी पैशामध्ये चांगल्या प्रकारची आपल्याला क्वालिटी मिळेल अशी निविष्ठा सांगत असतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी हे दरवर्षी फेरस येडा आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरला असेल, तरी पण त्याचा हवा तसा पिकावरचा पिवळेपणा कमी होत नाही. याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो त्या निविष्ठेची असलेली क्वालिटी. शेतकरी बंधूंनो, आपल्या सध्याच्या जर चुनखडी जमिनीचा, हलक्या जमिनीचा जर पीएच बघला किंवा बऱ्याच जमिनीचा जर पीएच बघला तर 8.5-9च्या वर सहज बऱ्याच जमिनीचा पीएच निघून गेला आणि त्या 9 पीएचच्या वर हे शेतकरी बंधूंनो बरेच घटक फेरस येडा चालत नाहीत. पण या दोन्ही जे घटक आहे शेतकरी बंधूंनो आपल्याला 11 पीएच पर्यंत जमिनीमध्ये काम करतात. म्हणजे तुम्हाला एक वेळेस जरी दिलं तर तुम्हाला लॉंग ड्युरेशन याचे तुम्हाला जमिनीमध्ये फायदे मिळतात. शेतकरी बंधूंनो, फेरस वापरण्याचं कारण म्हणजे झाडामध्ये हरितद्रव्याची जे निर्मिती मॅग्नेशियमच्या मार्फत जे होते त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा घटक हरितद्रव्य निर्मितीला जो सहाय्यक घटक आहे तो फेरस म्हणून आहे. आणि हळदीला याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. जमिनीच्या प्रकारानुसार, वातावरणानुसार याची वारंवार आपल्याला ॲप्लिकेशन द्यावं लागतात. पण जनरली आपल्या पद्धतीने नियोजन केल्यानं सरासरी आपल्याला 2 वेळेच्या वर याची गरज पडत नाही. एकदा आपण आता देत असतो आणि एकदा फुटवे याची वाढ झाल्याच्या नंतर याचं ॲप्लिकेशन देत असतो. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही निविष्ठा दर्जेदार चांगल्या कंपनीचा वापरणार ना तोपर्यंत फक्त तुमचा शेतीवर खर्च होईल, त्याच्यातून आपल्याला जो फायदा आहे तो मिळणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, याच्यापैकी कुठलंही एक प्रोडक्ट मिळो तुम्हाला 500 ग्राम याचं एकरी प्रमाण घ्या. तुम्हाला याच्यापेक्षा एखादी कंपनी चांगली माहीत असेल किंवा तुम्हाला त्या कंपनीचा अनुभव असेल तर ते त्या कंपनीचं तुम्ही वापरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, याच्यानंतरचं जे घटक आहे तर शेतकरी बंधूंनो हे पण ॲग्रिसर्च कंपनीचं चिलिटेड EDTA 12%चं झिंक आहे. याचं सुद्धा प्रमाण आपण शेतकरी बंधूंनो एकरी 500 ग्राम घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हे जर प्रोडक्ट नाही मिळालं तर तुम्ही स्वरूप कंपनीचं झिंक चिल नावाचं हे पण चिलिटेड फॉर्ममधलं EDTA फॉर्ममधलं 12%चं झिंक आहे. शेतकरी बंधूंनो, आता झिंक देण्याचा काय उद्देश आहे? आता शेतकरी बंधूंनो, आपल्या पानाला जास्तीत जास्त रुंदी आली पाहिजे आणि झाडामध्ये आपले जे न्यूट्रिशन आलेले आहे त्याचं स्टोरेज चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, आता येथून आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणात बदल होऊन करपा नावाचा रोग आपल्याला खूप सतावणार आहे. त्याच्या विरोधामध्ये आपल्या पिकाची इम्युनिटी पॉवर, रेजिस्टन्स पॉवर चांगला राहावा यासाठी आपल्याला एकरी 500 ग्राम झिंक देणं अतिशय महत्त्वाचं आहे. झिंकचा तुम्हाला सांगतो सर्वात महत्त्वाचा रोल शेतकरी बंधूंनो झाडामध्ये एन्झाईमची निर्मिती करणे, कर्बोदकाची निर्मिती करणे, प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये भाग घेणे, फॉस्फरस झाडामधला पचवणे, अशा खूप काही गोष्टीचे याचं कामं असतात आणि या अवस्थेमध्ये आपल्याला हे देणं अतिशय गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, आता हे झाले दोन्ही घटक तुम्हाला 500-500 ग्राम द्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, हे लक्षात घ्या, हे दोन्ही घटक हळदीसाठी अतिशय प्रिय असलेले, ज्याला हृदय जरी म्हणलं आपण हळदीचं तर वावगं ठरणार नाही, असे हे दोन घटक आहेत. फेरस एडा 6 टक्क्याचं 500 ग्राम आणि झिंक 500 ग्राम याचा आवर्जून तुम्ही वापर करा. आता शेतकरी बंधूंनो, आमचं असं मत आहे की हळद जेव्हा 50 ते 60 दिवसाची होती त्यावेळेस तुम्हाला 5 ते 10% फुटवे दिसले पाहिजेत. आता तुम्हाला आपण सध्याचे फुटवे दाखवतो. आपण मागल्या नियोजन केलं त्याचे आपण हे फुटवे बघू शकता. शेतकरी बंधूंनो, बघा आता हे याच्यावर फुटवा आलेला आहे. हे बघा, एक, दोन, तीन याला फुटवे आलेले आहेत. पुढे आणि फुटवे असले दाखवा. तर आता शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता तुम्ही, आता हे जे कंद आहे ते बघा, हा फुटवा किती वाढला. हे आतापर्यंत केलेलं निरोगी नियोजनाचं व्यवस्थापन आहे. आता बरेच शेतकरी याला काय म्हणतील शेतकरी बंधूंनो की हे गट्टूचा प्लॉट आहे किंवा बंड्याचा प्लॉट आहे, तर तसं नाही शेतकरी बंधूंनो, हे चांगल्या नियोजनाचा परिणाम आहे. आता हे बघू शकता तुम्ही, हे जो मात्र गट्टू आहे, आपण जो मागे जे नियोजन केलेलं आहे सल्फरचं आणि याचं मिंगलचं आणि मॅग्नेशियमचं, त्याचा हा परिणाम आहे. साहेब, याला उपटा आपण रिअलमध्ये बघू. हा हे बघा, हे बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये हे शेंग आहे शेतकरी बंधूंनो, म्हणजे निरोगी दर्जेदार बियाणाची हे शेंग आहे. आणि त्याच्यापासून हे बघा, याला आलेले फुटवे बघा, सुदृढ आहे बघा. एक फुटवा, हा दोन फुटवा, हा तीन फुटवा आणि हा चार फुटवा. म्हणजे आजच्याच परिस्थितीमध्ये या गट्टूची वाढ बघू शकता कशी झाली आणि फुटवा. आणि हा मातृकंद आहे बघा, बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामधलं तुम्ही बघू शकता कुरकुमिंग सुद्धा कसं आहे. जोपर्यंत तुम्ही निरोगी दर्जेदार बियाणं आणि व्यवस्थित नियोजन करणार ना, तोपर्यंत चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा करू नका. आता शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर जमिनीपासून याचं जर शेंगेचं जर अंतर बघितलं, बरोबर 4 ते 5च इंचावर आपली हळद पेरलेली आहे. बरेच शेतकरी वारंवार मशागत करून हळदीवर माती देतात, त्यामुळे त्यांचे वेळीत फुटवे निघत नाहीत किंवा जे हवी तशी या कंदाची वाढ होत नाही. हळद वर राहिली तरी या गटूची व्यवस्थित वाढ होत नाही. हळद जर खोल गेली तुमची तरी हळदीची गटूची व्यवस्थित वाढ होत नाही आणि त्याच्यातून असे निरोगी दर्जेदार तुम्हाला फुटवे येणार नाहीत. तर शेतकरी बंधूंनो, आता ही प्रक्रिया खूप जलद गतीने चालण्यासाठी आणि आपल्याला कमी वेळामध्ये लवकर फुटवे वाढण्यासाठी जर आपण जे पुढचं न्यूट्रिशन घेणार आहोत, त्याच्यामध्ये हे प्रोबियन नावाचा घटक आहे. शेतकरी बंधूंनो, हे अतिशय महत्त्वाचं आताच्या स्टेजमधला घटक आहे. हे प्युअर असे अमिनो ॲसिड आहे शेतकरी बंधूंनो. हे ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोबियन नावानं प्रोडक्ट आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रोबियन देण्याचा आता उद्देश जे आहे, तर आता एकाच्या जागी तुम्ही बघितल्याप्रमाणे 4-5 झाडं होत आहेत. तर अन्नद्रव्याचे जे उचलण्याची क्षमता आहे हे खूप मोठ्या जलद गतीने होणं गरजेचं आहे. नाहीतर तुमचा जो हा जो मूळ कंद आहे, जो मातृकंद आहे, याची वाढ थांबेल आणि फक्त फुटव्याचा झाड विचार करेल. म्हणजे फुटवे सशक्त पद्धतीने वाढण्यासाठी आणि मातृकंदाची सशक्त वाढ होण्यासाठी यासाठी जमिनीतून जे अन्नद्रव्याचं वहन आहे हे वाढणं गरजेचं आहे. अन्नद्रव्याचं वहन वाढण्यासाठी तुम्हाला सांगतो मुळाची संख्या वाढणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगतो यामुळे तुमच्या पिकाच्या मुळाची जी संख्या आहे ते चांगल्या पद्धतीने वाढलेली राहील. जमिनीमध्ये तुम्ही आतापर्यंत जे न्यूट्रिशन दिले आहे त्याच्यावर चांगल्या पद्धतीने चिलेशिंग होऊन त्याचं खाण्याच्या अवस्थेमध्ये रूपांतर करून हे जास्तीत जास्त न्यूट्रिशन उपलब्ध करून देण्यामध्ये मदत करेल. तुमच्या जमिनीमध्ये पण जे पण जैविक सृष्टी आहे, म्हणजे नत्रस्फुरद पालाश विरघळणारे बॅक्टेरिया असो, ट्रायकोडर्मा असो, सुडोमोनास असो, बिवेरिया, मेटारायजियम, जे पण जैविक गोष्टी असो, त्याची संख्या वाढवण्यासुद्धा साठी हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे. शेतकरी बंधूंनो, जसं आपण वाहनामध्ये च्या चाकामध्ये जसं वंगणाचं काम तेल करत असते, तशाच प्रकारचं याचं काम आहे शेतकरी बंधूंनो. जमिनीतल्या न्यूट्रिशनला चिलिशिंग करणं, खाण्याच्या अवस्थेत आणणं आणि खूप जलद गतीनं ते वर आणून ठेवण्याचं काम याचं आहे. शेतकरी बंधूंनो, निरोगी हळदीसाठी दर आठवड्याला एक पान येणं गरजेचं आहे, पण तो पान येऊन त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने न्यूट्रिशनची साठवणूक होण्यासाठी त्याची जे स्पीड आहे, अन्नद्रव्याची जे गती आहे, त्याचं काम प्रोबिऑन करत असते. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जे आता आपण निविष्ठा सांगितल्या, त्याचं जर तुम्ही सर वेळेत नियोजन केलं तर शेतकरी बंधूंनो, भविष्यामध्ये तुम्हाला खूप चांगलं असं उत्पादन मिळेल. हे बघा, पुन्हा एकदा याचे रिव्हिजन करतो मी. फेरोसिक्स असो की लोहा ड्रिप, याचे प्रमाण एकरी 500 ग्राम घ्या. हे एडा फेरस आहे आणि चांगला 11 pH पर्यंत काम करते, अतिशय उत्कृष्ट क्वालिटी आहे. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, एक तर ॲग्रिसरचं झिंक घ्या 12% EDTA फॉर्ममधलं, नाहीतर स्वरूप कंपनीचं EDTA फॉर्ममधलं 12 टक्क्याचं झिंक घ्या. हे दोन्ही नाही प्रोडक्ट मिळाले तुम्हाला, जे तुम्हाला जे आवडते, ज्या कंपनीचं तुम्हाला माहिती आहे चांगली, त्याच्यावर तुमचा अनुभव आहे, तो तुम्ही घेऊ शकता. असं काही नाही शेतकरी बंधूंनो, आम्हाला जेवढा अनुभव असेल तेवढे आम्ही निविष्ठा सांगण्याचा प्रयत्न करतो आणि याचं जे प्रमाण आहे ते एकरी 1 लिटर घेण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आतापर्यंत जे नियोजन केलं आहे आपण वॉटर सोल्युबल युक्त खताचा वापर खूप कमी केला. आता शेतकरी काय करतात, सगळ्यात महत्त्वाची जे चूक आहे ते वारंवार हळदीला भर देण्याची चूक, म्हणजे याच्यामध्ये मुळ्या पिकाच्या खूप खराब होतात न्यूट्रिशनच्या आणि वारंवार खतं देतात. शेतकरी बंधूंनो, आपण एकच वेळेस या बेडमध्ये खतं टाकलेले आहेत, मातीआड केलेले आहेत. आता याच्यानंतरचे खतं आपण या नालीमध्ये टाकून आपण देणार आहोत. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी काय करतात, रासायनिक खताचा अतिभडीमार करून वारंवार खतं देऊन जमीन खराब करून टाकली, हळद खराब करून टाकली. आपण एकच वेळेस खत दिलं, आता दुसरा याच्यानंतर 5 ते 7 दिवसानंतर आपण याला दुसरा डोस देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण 120व्या दिवशी आपण फक्त तीनच डोस देतो. वॉटर सोल्युबल खताचा तुम्ही वापर कमी करा. याच्या व्यतिरिक्त जे 16 ते 18 अन्नद्रव्ये जे हळद पिकाला लागतात, यावर तुम्ही व्यवस्थित विचार करून ज्याच्या त्या टप्प्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्हाला हमखास उत्पादन मिळेल. नाहीतर तुम्ही जमिनीतून बी नत्रस्फुरद पालास मेंटेन करायले आणि वॉटर सोल्युबल खतातून तेच मेंटेन करायले आणि सध्याच्या ज्या परिस्थिती वातावरणातले रोग पाहून जर व्यवस्थित फवारण्या जर करण्या गेल्या तर तुम्हाला सांगतो, भविष्यात तो फक्त आपला आज खर्च होईल आणि भविष्यात जे आपल्याला उत्पन्नाची अपेक्षा आहे ते पूर्ण होणार नाही. तुम्ही एक समान जर प्लॉट सगळा जरी बघितला शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एक समान वाढ झालेली दिसेल. याचं कारण म्हणजे आपण निरोगी दर्जेदार निवडलेलं बियाणं आणि याच्यावर केलेलं वेळोवेळी व्यवस्थापन, म्हणजे रोग येऊन नियोजन करण्यापेक्षा किंवा त्याची गरज पडून न्यूट्रिशन पूर्तता करण्यापेक्षा प्रिव्हेंटिव्ह नियोजन केलं तर आपल्याला चांगला निरोगी प्लॉट पाहायला मिळतो. सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की ज्या ज्या शेतकऱ्याची 50 दिवसाची हळद झाली असेल, 55 दिवसाची झाली असेल, त्यांनी हा डोस द्या, म्हणजे फ्युचरमध्ये आपल्याला लवकरात लवकर फुटवे येऊन लवकरात लवकर वाढ होण्यासाठी मदत होईल. कारण फुटवे जर उशिरा आले तर तुम्हाला खूप मोठा कंदमाशीचा जो आजार आहे, जेवढे उशिरा फुटवे येतील तेवढे तुम्हाला कंदमाशीला तोंड द्यावं लागेल आणि त्याच्यातून आपल्याला कंदाची सड खूप मोठ्या प्रमाणात होईल. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जेवढे कंद तुमचे उशिरा येतील त्यातून त्याला जे जे शेंगा येतील ते एकदम छोट्या छोट्या लहान लहान शेंगा येतील आणि आपला हळदीचा पूर्ण लाईफ सायकल कमी पूर्ण होऊन जाईल. आणि छोट्या छोट्या शेंगा तुमच्या ज्या शिजून आपण त्याचा ढोल करतो तर ते त्या ढोलमधून बाहेर निघून जातील. म्हणजे एक तर मात्रकंदाला व्यवस्थित शेंगा डेव्हलप होणार नाहीत आणि फुटव्याला शेंगा डेव्हलप होणार नाही. त्यामुळं योग्य वेळी फुटवे येऊन त्याची वाढ होणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे 60 दिवसाच्या हळदीला जर फुटवे 15 ते 20% येणं गरजेचं आहे आणि 120 दिवसामध्ये मात्रकंद आणि फुटव्याची समान वाढ होणं गरजेचं आहे. हे खूप मोठाची गोष्ट आहे आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे आणि त्या संदर्भातच ह्या निविष्ट आहेत. शेतकऱ्यांनी प्रत्येक गोष्टीचं महत्त्व समजून नियोजन करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.